नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. मी सौ Asha Hatwar. आज दिवसाची सुरुवात अनोखी झाली आहे, कारण आम्ही आज उशिरा उठलो, कारण आज आहे बुधवार. उठल्या उठल्या मस्त फ्रेश झालो आणि मस्त नाश्ता बनवला. नाश्त्यामध्ये बनवला मी मंचुरियन प्लस नूडल्स.
ताई काय खाते?
आणि बघा माझी लाडूराणी कशी बसून खात आहे, चांगचुंग चांगचुंग खाता म्हणते. आणि मग साहेबांना म्हटलं नाश्ता करत, साहेब दाढी मिशी बनवत बसले होते, कारण त्यांचा वीकली डे ऑफ आहे, तर आज त्यांचा डे आहे. म्हटलं आपणच बसून खाऊन घ्या. मस्त बसून खाल्ली नाश्ता, बढियापैकी नाश्ता करत बसली. नंतर मला फोन आला, आमच्याकडे पाहुणे येऊन राहिले, पाहुणे येऊन राहिले आणि प्लस माझ्या मुलीला आणि माझ्या हजबंडना बाहेर जायचं आहे, त्यामुळे त्यांची तयारी पण करून देऊन जरुरी आहे. तयारी करून बघा कसे वाट पाहतात दोघे बाप लेकं. आणि त्यांची तयारी झाली आणि ते चाललेत. बाय.